भारतात स्वतःचा food business सुरू करण्याची कल्पनाच किती भारी वाटते, नाही का? पण या उत्साहाबरोबरच ना लायसन्स आणि रजिस्ट्रेशनच्या प्रक्रियेबद्दल खूप गोंधळही निर्माण होतो. पण काळजी नसावी, कारण आज आपण ही संपूर्ण प्रक्रिया अगदी सोप्या भाषेत टप्प्याटप्प्याने समजून घेणार आहोत. हो, हाच तो प्रश्न आहे जो बहुतेक नवीन food business सुरू करणाऱ्या प्रत्येकाला पडतो. हे FSSAI म्हणजे नेमकं काय? आपल्याला कुठला परवाना घ्यायचा, अर्ज कुठे करायचा? आणि ह्याच सगळ्या प्रश्नांमुळे अनेक चांगल्या business आयडियाज फक्त कागदावरच राहतात. पण आता हा गोंधळ आपण दूर करूया. आपण या गुंतागुंतीच्या प्रक्रियेला एका सरळ, स्पष्ट रोडमॅपमध्ये बदलणार आहोत, जेणेकरून पुढचं पाऊल एकदम आत्मविश्वासाने टाकता येईल. चला तर मग सुरुवात करूया. FSSAI लायसन्ससाठी अर्ज करण्याआधीची सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे कायद्याच्या नजरेत आपला व्यवसाय नेमका कोणत्या प्रकारचा आहे हे ओळखणं. म्हणजे आपण स्वतः उत्पादन करतोय की फक्त पॅकिंग करतोय की मग दुसऱ्यांकडून बनवून घेऊन स्वतःच्या नावाने विकतो. तर पहिला प्रकार आहे उत्पादक, ज्याला आपण शेफ म्हणू शकतो. जसं एखादा शेफ स्वतःच्या किचनमध्ये कच्चा माल वापरून एखादी नवीन डिश तयार करतो, अगदी तसंच जेव्हा आपण आपल्या फॅक्टरीमध्ये किंवा युनिटमध्ये कच्च्या मालापासून एखादं खाद्य उत्पादन तयार करतो, तेव्हा आपण असतो उत्पादक किंवा मॅन्युफॅक्चरर. दुसरा प्रकार आहे पॅकर किंवा रिपॅकर. आता समजा आपण 500 किलो ग्लिसरीनचा एक मोठा ड्रम विकत घेतला, पण बाजारात तर 100 मिलीच्या बाटल्यांना मागणी आहे. मग आपण काय करतो? ते 500 किलो ग्लिसरीन लहान लहान 100 मिलीच्या बाटल्यांमध्ये पॅक करून विकतो. इथे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर आपण उत्पादनात कोणताही बदल करत नाही, फक्त पॅकेजिंगचा आकार बदलतो. यालाच रिपॅकिंग म्हणतात.
आणि तिसरा प्रकार आहे ब्रँड किंवा रिलेबलर. यालाच आपण ब्रँड ओनर असंही म्हणू शकतो. यात काय होतं की उत्पादन आपल्या ब्रँडच्या नावाने विकलं जातं, पण ते तयार आणि पॅक कोणीतरी तिसराच करतो. म्हणजे आपल्याकडे स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग युनिट नसते. कायद्याच्या भाषेत आपल्याला डीम्ड टू बी मॅन्युफॅक्चरर म्हणजे उत्पादक मानलं जातं, कारण उत्पादनाची अंतिम जबाबदारी ही आपल्या ब्रँडचीच असते.
FSSAIच्या अधिकृत परिपत्रकात हा नियम अगदी स्पष्टपणे लिहिलेला आहे. रिलेबलर म्हणून काम करण्यासाठी अशा उत्पादकाशी पार्टनरशिप करणं बंधनकारक आहे ज्याच्याकडे आधीपासूनच FSSAIचा वैध परवाना आहे. म्हणजे आपण त्यांच्याकडून उत्पादन बनवून घ्यायचं आणि आपल्या ब्रँड नावाने विकायचं.
तर मग या तिन्ही मॉडेल्समधला फरक अगदी सोपा आहे. उत्पादक स्वतः उत्पादन बनवतो, रिपॅकर फक्त पॅकेजिंग बदलतो आणि रिलेबलर म्हणजे ब्रँड ओनर तिसऱ्या पक्षाकडून उत्पादन बनवून घेतो. मला खात्री आहे, आता आपला व्यवसाय कोणत्या प्रकारात येतो हे नक्कीच स्पष्ट झालं असेल.
बरं, एकदा का आपलं व्यवसाय मॉडेल निश्चित झालं की पुढचा टप्पा येतो लायसन्सच्या प्रकार निवडण्याचा. आपल्याला नेमका कोणता परवाना लागेल हे पूर्णपणे आपल्या व्यवसायाच्या वार्षिक उलाढालीवर म्हणजेच टर्नओव्हरवर अवलंबून असतं.
समजा व्यवसाय नुकताच सुरू होतोय किंवा तो लहान आहे आणि वार्षिक उलाढाल 12 लाख रुपयांपर्यंत आहे, तर फक्त बेसिक FSSAI रजिस्ट्रेशनची गरज आहे. ही सगळ्यात सोपी आणि पहिली पायरी आहे. आता जर व्यवसाय थोडा वाढला असेल आणि वार्षिक उलाढाल 12 लाखांपेक्षा जास्त पण 20 कोटी रुपयांपर्यंत असेल, तर मग आपल्याला राज्य परवाना म्हणजेच स्टेट लायसन्स घ्यावा लागतो. हा परवाना एकाच राज्यात व्यवसाय करणाऱ्या मध्यम आकाराच्या कंपन्यांसाठी असतो. आणि जर आपला व्यवसाय मोठ्या स्तरावर पोहोचला असेल, उलाढाल 20 कोटी रुपयांपेक्षा जास्त असेल किंवा आपण इम्पोर्ट एक्सपोर्ट करत असू किंवा एकापेक्षा जास्त राज्यांमध्ये व्यवसाय असेल, तर केंद्रीय परवाना म्हणजेच सेंट्रल लायसन्स घेणं अनिवार्य आहे. हे बघा, इथे तिन्ही परवाना प्रकार, त्यांची उलाढाल मर्यादा आणि सरकारी शुल्क एकाच ठिकाणी स्पष्टपणे दिसेल. बेसिक रजिस्ट्रेशनसाठी वर्षाला फक्त 100 रुपये, राज्य परवान्यासाठी 2000 रुपयांपासून पुढे आणि केंद्रीय परवान्यासाठी 7500 रुपये शुल्क आहे. यामुळे आपल्या गरजेनुसार आणि बजेटनुसार योग्य परवाना निवडणं एकदम सोपं होतं. आता आपल्याला आपला व्यवसाय प्रकार आणि लायसन्सचा प्रकार दोन्ही माहीत आहे, तर मग पुढची पायरी आहे प्रत्यक्ष अर्ज करण्याची. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि आपण आता त्याचा एक आढावा घेऊया. अर्ज करण्याची प्रक्रिया या सहा सोप्या पायऱ्यांमध्ये विभागलेली आहे. सगळ्यात आधी FSSAIच्या अधिकृत FoSCoS पोर्टलवर जायचं. तिथे राज्य आणि व्यवसायाचा प्रकार निवडायचा, मग अर्ज भरायचा, आवश्यक कागदपत्र अपलोड करायची, ऑनलाईन फी भरायची आणि मग आपण आपल्या अर्जाची स्थिती घरबसल्या ट्रॅक करू शकतो. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा आणि अनेकांना थोडा किचकट वाटणारा भाग, तो म्हणजे कागदपत्र. पण खरं सांगायचं तर अर्ज करण्यापूर्वीच जर सगळी कागदपत्र तयार ठेवली ना, तर अर्ज प्रक्रिया खूप सोपी आणि वेगवान होते. चला बघूया काय काय लागतं. काही कागदपत्र तर सर्वांसाठीच अनिवार्य आहेत, मग व्यवसायाचा प्रकार कोणताही असो. यात अर्जदाराचा फोटो, आधार कार्डसारखं ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा आणि आपण ज्या जागेवरून व्यवसाय करतोय त्या जागेचा पुरावा, जसं की रेंट ॲग्रीमेंट किंवा लाईट बिल यांचा समावेश होतो.
या बेसिक डॉक्युमेंट्स व्यतिरिक्त व्यवसायाच्या प्रकारानुसार काही विशेष कागदपत्रांचीही गरज भासू शकते, जसं की उत्पादकांसाठी त्यांच्या युनिटचा लेआउट प्लॅन आणि मशिनरीची लिस्ट. आणि हो, रिलेबलरसाठी सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे ज्या उत्पादकाकडून ते माल बनवून घेत आहेत त्यांच्याकडून मिळालेलं ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे NOC.
आता एक इंटरेस्टिंग गोष्ट, FSSAIने अलीकडेच एक नवीन तत्काळ योजना सुरू केली आहे. ज्यांना लायसन्स खूप घाईत हवा आहे त्यांच्यासाठी हा एक खरंच चांगला पर्याय असू शकतो.
तत्काळ योजनेचा मूळ उद्देश हा आहे की ज्या व्यवसायांमध्ये अन्न सुरक्षेची जोखीम कमी आहे त्यांना परवाना लगेच मिळावा. इथे डिजिटल व्हेरिफिकेशनमुळे प्रक्रिया खूप वेगाने होते.
पण मग या दोन्ही प्रक्रियांमध्ये फरक काय आहे? बघा, तत्काल परवाना मिळतो तर पटकन, पण तो फक्त निवडक कमी जोखीम असलेल्या व्यवसायांसाठीच आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तो फक्त एका वर्षासाठी वैध असतो. याउलट सामान्य प्रक्रियेत थोडा वेळ लागतो, पण आपण एकाच वेळी 5 वर्षांपर्यंत परवाना घेऊ शकतो.
तर उत्पादक, पॅकर की ब्रँड, बेसिक राज्य की केंद्रीय परवाना आणि अर्ज करण्याची सामान्य पद्धत की तत्काल, आता सगळी माहिती आपल्या समोर आहे. आपल्या व्यवसायाच्या स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी योग्य मार्ग निवडण्याची आणि त्यावर पहिलं पाऊल टाकण्याची वेळ आता तुमची आहे. विचार करा, आपल्या व्यवसायासाठी सर्वोत्तम मार्ग कोणता ठरेल?